लाडसावंगी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ईशा भालेराव यांची निवड. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या लाडसावंगी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी ईशा प्रमोद भालेराव यांची निवड झाली आहे. 17 सदस्यीय ग्रामपंचायतीमध्ये उपसरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेसच्या पॅनलकडून ईशा प्रमोद भालेराव तर भाजपच्या पॅनलकडून अंकुश तुकाराम ढोके उमेदवार होते. एका सदस्याच्या निधनामुळे 16 सदस्यांनी आणि सरपंचांनी मतदान केले. एकूण 17 मतांपैकी ईशा प्रमोद भालेराव यांना 10 मते मिळाली, तर अंकुश तुकाराम ढोके यांना 6 मतांवर समाधान मानावे लागले. भाजपच्या पॅनलमधील 2 सदस्यांची मते फुटली, त्यापैकी एक मत बाद झाले. या निवडणुकीसाठी मंडळ अधिकारी आशिष सुरपाम, ग्रामविकास अधिकारी सुरडकर आणि ग्राम महसूल अधिकारी जयशाली मुंडे यांनी मतदान अधिकारी म्हणून काम पाहिले. ईशा प्रमोद भालेराव यांच्या विजयानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला. यावेळी माजी शिक्षण सभापती अंकुश शेळके, डॉक्टर पंजाब पडोळ, माजी उपसरपंच गणेश पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य विष्णू खरपे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर जब्बार खान, माजी ग्रामपंचायत सदस्य भगवान साळवे, माजी सरपंच राजूनाना पडोळ, माजी ग्रामपंचायत सदस्य दामोदरजी भालेराव, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रभू कोंडके, सोसायटी संचालक साईनाथ पडूळ, ग्रामपंचायत सदस्य सुनील हिवराळे, समी बागवान, जावेद बागवान यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.